नमस्कार. एक मराठा लाख मराठा. आत्ता आरक्षणाचा दुसरा टप्पा सुरू होत आहे. त्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील आज काल सोलापूरवरनं सांगली जिल्ह्यात येत आहेत. त्यासाठी लाखोनं आता सांगली जिल्ह्यात बांधव येणार आहेत. त्यांच्या तयारीसाठी विश्राम राम मंदिरला आपले स्टेज आणि सगळे सुविधा झालेले आहेत. त्यामुळे सर्व बांधवांनी लवकरात लवकर राम मंदिर चौकात यावे ही सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे.
आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जो लढा उभारला आहे त्या संदर्भातला एक जनजागृती रॅली दुसऱ्या टप्प्यातली मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रातून सुरू आहे. त्याच धर्तीवर आज काल सोलापुरात जो जो रॅली झाली त्याच त्याच्या पाठोपाठ आज सांगलीमध्ये रॅली होत आहे त्यांची, आणि या रॅलीला लाखो आमचे समाज बांधव उपस्थित राहणार आहेत व जे काही अजून समाज बांधव अजून आपल्या आपल्या गावात असतील, घरात असतील, त्यांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावं असं मी सांगली जिल्हा मराठा क्रांती मोर्चातर्फे आवाहन करत आहे.